पुण्यातून आहे. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या बहुचर्चित जमीन विक्री व्यवहाराला धर्मादाय आयुक्तांनी स्थगिती दिली आहे. जैन समाजाकडून या विक्री व्यवहाराला तीव्र विरोध दर्शवण्यात आला होता. तसंच विक्री रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता. जैन समाजाच्या तीव्र भावना आणि आक्षेप लक्षात घेऊन धर्मादाय आयुक्तांनी सदर व्यवहाराला स्थगिती देण्याचे आदेश दिले. त्यामुळे जैन समाजाला मोठा दिलासा मिळाला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, जमीन व्यवहाराला स्थगिती मिळाली आहे?
नक्कीच आपण बघतोय की Jain Boarding संदर्भातली आज अतितातडीची सुनावणी मुंबईतील आयुक्तालयामध्ये पार पडलेली आहे. धर्मादाय आयुक्तामध्ये ही सुनावणी पार पडलेली आहे. या प्रकरणामध्ये धर्मादाय आयुक्तांनी हा Jain Boarding हाऊस या विषयामध्ये स्टेटस्को दिला असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे दिलासा हा समाजाला कुठेतरी मिळालेला आहे. या सुनावणीसाठी जैन समुदायाचे प्रमुख प्रतिनिधी लक्ष्मीकांत खापिया, अक्षय जैन तसेच जैन बांधव उपस्थित होते. संपूर्ण जैन समाजाचं लक्ष खरं तर या एकूणच निर्णयात असलेल्या सुनावणीकडे लागलं होतं आणि जैन बोर्डिंगच्या या एकूणच विक्री विरोधात आज पहिला टप्पा या संदर्भातला पार पडलेला होता. मात्र थेट तो दिल्यामुळे त्या ठिकाणी या जैन समाजाला कुठेतरी दिलासा या निमित्तानं मिळालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद वैदेही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर स्थगिती देण्याचे धर्मादाय आयुक्तांचे आदेश आहेत आणि त्या संदर्भातलीच ही अपडेट होती. Pune Jain Boarding प्रकरणी जमीन व्यवहाराला आता स्थगिती मिळाली आहे. Pune Jain Boarding प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल, कारण धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला स्थगिती दिली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या बहुचर्चित जमीन विक्री व्यवहाराला आता धर्मादाय आयुक्तांनी स्थगिती दिली आहे, कारण या विक्री व्यवहाराला तीव्र विरोध दर्शवण्यात आला होता आणि विक्री रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता. आणि या संदर्भातली सविस्तर माहिती म्हणजे जैन समाजाच्या तीव्र भावना आणि आक्षेप लक्षात घेऊन धर्मादाय आयुक्तांनी सदर व्यवहाराला स्थगिती देण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे जैन समाजाला या निर्णयानंतर मोठा दिलासा मिळालाय असंच म्हणावं लागेल. जैन बोर्डिंगच्या बहुचर्चित जमीन विक्री व्यवहारातली ही अपडेट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.